भाग दहावा. जेवण झाल्यानंतर सगळेजण पुन्हा एकदा हॉलमध्ये जमले. माईंनी एक कटाक्ष सगळ्यांवर टाकला. मी बोलत असताना आता कोणीही बोलणार नाही. माईचा कणखर आवाज हॉलमध्ये घुमला. त्या त्यांच्या खानदानी खुर्चीवर बसल्या होत्या, जिथे बसून त्यांनी लोकांना न्याय दिला होता. कोल्हापुरात सरनोबत खानदानाचा एक दबदबा होता. रत्ना, तुला या घरचे नियम माहीत नाहीत का? माईंनी विचारलं. मी काय केलं? तुम्हाला माझी चूक दिसते, पण बाकीचे जे मला बोलतात त्यांचं काय? माई, तुम्ही पक्षपातीपणा करता. रत्ना म्हणाल्या. तशा माई हसल्या. आज न्याय होणारच. श्रद्धाबरोबर जे वागलीस त्याचं काय? त्याचं उत्तर हवं आहे मला. आणि हो, बसून नाही, इथे माझ्यासमोर उभं राहायचं. पहिले शुभांगीची माफी मागायची. पुन्हा आम्ही असं माझ्या मुलीबद्दल बोललेलं खपवून घेणार नाही एवढं लक्षात असू दे. हे तिचंसुद्धा घर आहे, तर ती या घरामध्ये लक्ष देणार. माईंनी स्पष्ट शब्दात रत्नाची कानउघडणी केली. माईचं बोलून झाल्यावर शिवा पुढे येऊन माईच्या कानाजवळ जाऊन काहीतरी म्हणाला आणि माईच्या बोलण्याची वाट पाहू लागला. शिवाकडे पाहून त्यांनी इशारा केला तसे लगेच शिवाने हो हो मध्ये मान हलवली. शिवाने बाजूला जाऊन कॉल केला आणि दहा सेकंद बोलून झाल्यावर लगेच कॉल कट करून माईच्या मागे जाऊन उभा राहिला. काय झालं माई, काही टेन्शन आहे का? देवराजांनी विचारलं. कळेलच तुम्हाला, जरा धीर धरा. माई म्हणाल्या. तसे सगळे शांत बसले माई पुढे काय बोलणार याची वाट पाहत. रत्नाचे मात्र पाय दुखू लागले होते उभे राहून. माई, मी बसू का? उभे राहून पाय दुखायला लागले आहेत. रत्ना बारीक चेहरा करून म्हणाल्या. नाही. माईंनी सरळ नकार दिला. जो इतर लोकांना रूल आहे तेच या क्षणी तुलाही आहे. तुझ्या बेताल वागण्याला कुठेतरी लगाम लागायला हवा. तुला शोभत नाही असं वागायला, तरीही तू वागतेस. काय आणि कसली कमी आहे तुला वाड्यात? तुझ्या मनासारखं सगळं होईल असं नाही ना? विसरू नकोस तुझ्यामुळे. माई बोलता बोलता थांबल्या. माई, जाऊ दे ना, आपल्यालाच त्रास होईल सगळं आठवून. हिला काहीही फरक पडणार नाही कितीही आपण तिला संधी दिली तरी. आता मलाच कंटाळा आला आहे. मुलासाठी मी हिला सांभाळून घेत आहे, नाही तर तेव्हाच घटस्फोट दिला असता. देवराज चिडत पण रागावर कंट्रोल ठेवून म्हणाले. देवराज, आपल्या घरात हा शब्द पुन्हा नको. ती या घरातच राहील. आणि शेवटची संधी, त्यानंतर तुला आम्ही अशी शिक्षा करू की जन्मभर लक्षात राहील. किती आणि काय काय गोष्टींना आम्ही आमच्या मनात, हृदयात साठवून ठेवलं आहे आणि या सगळ्यांचा कधी कडेलोट होईल हे आमच्या तरी हातात नाही.
रत्ना आजही दमयंतीसरनोबत तुला शेवटचा इशारा देत आहे. माईचा आवाज पूर्ण हॉलमध्ये घुमला. आज माईच्या आवाजात एक प्रकारचा राग दिसून येत होता. माईचे बोलून झाल्यावर पुन्हा एकदा शांतता पसरली होती. दोन मिनिटात काही गार्ड आत आले ते येऊन माईच्या उजव्या बाजूला थांबले. सगळ्या गार्ड असं एकत्र येऊन थांबलेले पाहून हॉलमध्ये बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक भाव उमटले होते. शिवा माईंनी आवाज देताच शिवाने त्या गार्ड्सना बाजूला व्हा असं सांगितलं. तसे गार्ड लगेच बाजूला झाले. गार्ड बाजूला होताच सगळेजण श्रद्धाला पाहून उभे राहतात श्रद्धा सगळ्यांच्या तोंडून निघालं. श्रद्धा घाबरून खाली पाहत होती. भीतीने थरथरत होती. श्रद्धाला पाहून सगळ्यांना आनंद झाला होता. ती सुखरूप होती श्रद्धा माईंनी तिला आवाज दिला तशी ती घाबरत एकेक पाऊल टाकत पुढे येत होती. हाताची चुळबुळ चालूच होती. ती येऊन माईसमोर उभी राहिली. श्रद्धा माईंनी पुन्हा आवाज दिला तशी ती रडू लागली. माई मला माफ कर. मला असं नव्हतं करायला पाहिजे. श्रद्धा घाबरत हळूच मान वर करून माईकडे पाहत म्हणाली. तिची अशी अवस्था पाहून सगळ्यांनाच वाईट वाटलं. माई जशा उठून उभ्या राहिल्या तशी श्रद्धा घाबरून एक पाऊल मागे झाली. घाबरू नको श्रद्धा मी तुला ओरडणार नाहीये. मला कळलं आहे सगळं काही. कुणामुळे तू घर सोडून गेलीस ते. माई तिच्याजवळ येत म्हणाल्या. तसे श्रद्धाने पटकन माईकडे पाहिले. माई. श्रद्धा पटकन माईजवळ गेली. आणि पटकन त्यांच्या मिठीत शिरली. त्यांनीही तिला जवळ घेतलं. तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, श्रद्धा हे बघ बाळा रडू नकोस. यात तुझा काही दोष नाही. बघ इथं माझ्याकडे. तसे तिने मान वर करून माईकडे पाहिले. तुला आम्ही ओरडेल का? माईंनी विचारले. नाही. तिने मान हलवतच उत्तर दिले. मग कशाला रडत आहेस? या सुंदर डोळ्यांना त्रास देतेस. ये बस इथे. तिला घेऊन त्या सोफ्यावर जाऊन बसल्या. श्रद्धाच्या बाजूला बसत त्यांनी मायेने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. हे सगळं पाहून रत्नाचा आतल्या आत जळफळाट झाला. ज्या कुणाची नजर माझ्या बाईला लागली असेल ना ती त्या मेलीची नजर निघून जाऊ दे. माईंनी कडाकडा बोटे मोडत नजर काढली. आणि इथे रत्नाला जोरदार ठसका लागला. माई गेली गं नजर ज्यांची कुणाची लागली होती ना. आत्या म्हणाल्या. तू काही खाल्लं का? माईंनी विचारलं. नाही माई. खूप भूक लागली आहे. श्रद्धा बारीक चेहरा करून म्हणाली.
पहिले जेवण करून घे, बोलूया आपण नंतर. सुमन, हिचं एक ताट कर आणि अजून एक ताट करून माझ्याकडे दे. माई म्हणाल्या. हो माईसाहेब. सुमन म्हणाली आणि किचनकडे निघून गेली. बच्चा, एकदा तरी भाईशी बोलायचं ना. तुझ्यासाठी इतका परका आहे का गं की तू काही सांगितलं नाहीस? जे तू प्रत्येक गोष्ट मला सांगायचीस. इतकी मोठी गोष्ट तू सांगितली नाही. धैर्यशील तिच्यासमोर गुडघ्यावर बसून हातात हात घेत म्हणाला. भाई, I am sorry पण खरंच त्यावेळी मला काही सुचलं नाही. अशा काही गोष्टी समोर आल्या की मला धक्काच बसला. श्रद्धा अश्रू पुसत म्हणाली. समजू शकतो परिस्थिती तशी होती. प्रॉमिस कर की मला आधी येऊन सांगशील. हां भाई, नेहमी तुझ्या पाठीशी असेल. हा धैर्यशील तिच्या हातावर हाताने थोपटत म्हणाला. हो भाई. श्रद्धाने हसत मान हलवली. माईसाहेब, हे ताट. त्यांच्यासमोर जेवणाचे ताट घेऊन उभी होती. श्रद्धा, तू जेवून घे, मी आलेच. माई म्हणाल्या. हो माई. श्रद्धा डायनिंग टेबलकडे निघून गेली तर माई जेवणाचे ताट घेऊन तिथे चढत पहिल्या मजल्यावर गेल्या. पहिल्या मजल्यावर उजव्या बाजूला दुसऱ्या रूममध्ये दरवाजा उघडून आत गेल्या. श्रद्धा पटापटा खात होती आणि तिला असं पटापटा खात असलेलं पाहून आत्या म्हणाल्या, अगं हळू, ठसका लागेल. खूप भूक लागली आत्या. श्रद्धा म्हणाली. सावकाश खा. आत्या म्हणाल्या. श्रद्धा, हो पुन्हा असं काही केलंस तर बघ. देवराज थोडे चिडून म्हणाले. सॉरी छोटे बाबा. श्रद्धा, सॉरी नको बोलू. किती काळजी लागून राहिली होती. अशी अचानक का पळून गेलीस? काही कळेना बाळा. काही असेल तर सांगत जा. पण असं नको करू पुन्हा. तुला कोणी काही बोल तुला कोणी काही बोललं असेल तर लगेच मला सांग. रत्नाकडे जळजळीत कटाक्ष टाकत देवराज म्हणाले. हो छोटे बाबा, आता पुन्हा असं नाही करणार. डोळे पुसत श्रद्धा म्हणाली. जेवताना कोणी रडतं का? डोळे पुस आधी. देवराजांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाले. हो छोटे बाबा. श्रद्धा म्हणाली. श्रद्धाचे जेवण झाले तसे पुन्हा सगळे लिव्हिंग रूममध्ये येऊन बसले. श्रद्धा, ही तुझी वहिनी. तुझ्या लाडक्या धैर्यशील भाईची बायको. आत्याने सांगितले तसे श्रद्धाने समोर शिवांगीला पाहिले आणि पाहतच राहिली. आत्या, ही तर. श्रद्धा बोलता बोलता थांबली. हो हीच. त्यादिवशी तुमच्या दोघींची धडक झाली होती. तुला निवांत सांगेन पण आधी ओळख करून घ्या एकमेकींची. आत्या म्हणाल्या. आत्या म्हणाल्या. हो आत्या. श्रद्धा दोघींनी एकमेकांना पाहून छान स्माईल दिली. श्रद्धाने तिला लगेच वहिनी म्हणून स्वीकारलं होतं. रात्री उशिरापर्यंत बोलणे चालू होते. श्रद्धा तिच्या रूममध्ये निघून गेली होती. शिवांगीने किचन आवरून मगच रूममध्ये गेली. धैर्यशील, उद्या आपल्याला उद्या आपल्याला महालक्ष्मी मंदिरात जायचे आहे. तर मला काय म्हणायचं आहे तुला कळलं असेल. धैर्यशील, उद्या आपल्याला महालक्ष्मी मंदिरात जायचे आहे.
तर मला काय म्हणायचं आहे तुला कळलं असेल ना? माईंनी रोखून पाहत म्हणाल्या. माई डोळे गोलगोल फिरवत. धैर्यशील म्हणाला, मला कळलं. मला सगळं कळलं. मी जातो झोपायला. आता झोप आली. धैर्य बाळा, इथे आम्हालाही झोप आली आहे. आम्हीही झोपायला जाणार आहे. इथे गप्पा मारत नाही बसणार. देवराज म्हणाले, बाबा तुम्ही पण. गुड नाईट बोलून सरळ तो त्याच्या रूमकडे निघून गेला. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.